वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाही तालुक्यात सापदंशाने दुर्दैवी मृत्यू. देलनवाडी चिखल मिग्न देलनवाडी चिखल मिनघरीसह परिसरातील गावात हळहळ. सिंदेवाही तालुक्यातील देलनवाडी येथील मंगला मंगेश आनंदे वय चाळीस या महिलेचा सापदंशामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. चिखल मिनघरी येथील शेतात दुसऱ्याकडे मजुरी करत असताना दिनांक सहा सप्टेंबर शनिवार रोजी विषारी सापाने तिच्या पायाला चावा घेतला. चाव्यानंतर तिची प्रकृती झपाट्याने खालावल्याने तिला तातडीने सामान्य रुग्णालय सिंदेवाही येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मृत झाल्याचं घोषित केलंय. मंगला हिच्या पाठी एक मुलगी असून तिच्या निधनाने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. देलनवाडी, चिखल मिनघरी या आसपासच्या गावात या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी सुरक्षिततेसंबंधी अधिक जागरूक राहण्याची गरज व्यक्त केली आहे. आरोग्य विभागाने नागरिकांना शेतात काम करताना काळजी घेण्याचे आणि साप चावल्यानंतर तातडीने वैद्यकीय उपचार घेण्याचे आवाहन केले आहे. सिंदेवाही पोलीस प्रशासनाने घटनेची नोंद घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.